राज्याचे मंत्री नितेश राणे पुन्हा एकदा वादग्रस्त विधान करीत हिंदू मुस्लिम असा भेदभाव केलाय. राज्यामध्ये हिंदू समाजाने हिंदुत्ववादी विचाराचे सरकार निवडलं असल्याचा पुनरुच्चार नितेश राणे यांनी केलाय. ते भिवंडीत भारत माता युवा प्रतिष्ठानच्या कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. यापुढे भिवंडीमध्ये हिंदूंची संख्या कमी असली तरी आमच्या देशामध्ये हिंदू नव्वद टक्के राहतात हे त्यांनी विसरू नये. हिंदू धर्माचा धाक वाढला नाही तर नंतर उगाच आम्हाला विचारत बसू नका असे म्हणत त्यांनी जातीय तेढ निर्माण केल्याची चर्चा जोर धरतीये. पाहूया काय म्हणालेत नितेश राणे.
हो, आता इच्छा व्यक्त केलेली आहे, कारण का भिवंडीतला हिंदू समाजाला आम्हाला एक संदेश द्यायचा आहे, ताकद द्यायची आहे की आता राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आलं आहे. आता ज्या पद्धतीने हे काही जिहादी आणि हिरवे साप इथे थोडे जास्त वळवळत आहेत आणि त्यांना वाटतंय की ते आमच्या हिंदू सणासुदीवर ते लोकांनी चपला मारून, दगड मारून ते त्यांचे सणासुदी शांत पद्धतीने अगर राबवू शकतील तर ते तसं सरकार आता महाराष्ट्रामध्ये नाही आहे. आता एक भक्कम हिंदुत्ववादी विचाराचं सरकार, एक कडवट हिंदुत्ववादी मुख्यमंत्री या राज्याला मिळालेले आहेत आणि म्हणून यापुढे भिवंडीतल्या हिंदू समाजाने कोणाशी घाबरू नये, दबावाखाली राहू नये, हा संदेश मला इकडच्या हिंदू समाजाला द्यायचा आहे आणि म्हणून तेही मी माझ्या भाषणातून पण दिलं आहे आणि वारंवार भिवंडीमध्ये येऊन मी देईन. हिंदू म्हणून आपण एकत्र राहिलो पाहिजे. हिंदू समाज आपल्या महाराष्ट्रामध्ये, हिंदू राष्ट्रामध्ये आणि देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये एकत्र राहिलं पाहिजे. जे जिहादी आक्रमण आहे त्यांची मनातली इच्छाच आहे की आपण भाषावर भांडावं, जातीवर भांडावं. तुम्हाला कधी माहिती आहे का मुस्लिम समाजामध्ये किती जाती आहेत? आपले एवढेच जाती आहेत, पण आरक्षण मागताना ते लोक मुस्लिम मुसलमान आरक्षण मागतात, पण आपण विविध जातीच्या नावाने आरक्षण मागतो. म्हणून हिंदू राष्ट्राला अजून भक्कम करायचं असेल तर आपण हिंदू म्हणूनच एक दुसऱ्याकडे पाहिलं पाहिजे, अशी भावना या निमित्ताने मला व्यक्त करायची.